वैष्णवी हगवणे प्रकरणावरून रुपाली चाकणकरांना घेरलं, राजीनाम्याच्या मागणीने जोर धरला, माधुरी मिसाळ धावल्या मदतीला. पुण्यातील वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणानंतर राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने त्यांच्यावर चहूबाजूंनी टीका होत आहे. महिला आयोग अध्यक्षांविरोधात सोशल मीडियावर पोस्ट लिहिली म्हणून कार्यकर्त्यांना धमकावण्याच्या सुपाऱ्या दिल्या जात आहेत, अशी पोस्ट राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या रोहिणी खडसे यांनी टाकल्यानंतर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली जात आहे. दरम्यान राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी चाकणकर यांच्या राजीनाम्याचा विषय अंतर्गत आहे, अशी प्रतिक्रिया दिली आहे. आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागाच्या विकास कामांचा आढावा घेतल्यानंतर त्यांनी महिला आयोग आणि रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याबाबत ही प्रतिक्रिया दिली आहे. महिला आयोगाचे काय कसे सुरू यापेक्षा हगवणे कुटुंबाला न्याय देणे महत्त्वाचे आहे. चाकणकर यांच्या राजीनाम्याचा विषय अंतर्गत आहे, असे राज्यमंत्री माधुरी मिसाळ म्हणाल्या. राज्य महिला आयोगाचे काम कसे सुरू आहे यापेक्षा आज हगवणे कुटुंबाला न्याय देणे महत्त्वाचे आहे आणि राज्याचे गृह विभाग त्यांना न्याय मिळवून देईल असा विश्वास आम्हाला आहे. तसेच रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली जाते, ही त्यांची अंतर्गत बाब असल्याची प्रतिक्रिया नगरविकास राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी परभणीत दिली. मिसाळ यांनी आज परभणी जिल्हाधिकारी कार्यालयात विविध विभागाच्या विकास कामाची आढावा बैठक घेतली. यानंतर त्यांनी महिला आयोग आणि चाकणकर यांच्या राजीनाम्याबाबत प्रतिक्रिया दिली.
तर त्याच्याबाबतलं मी उत्तर देऊ शकत नाही, कारण वैष्णवी हगवणे प्रकरण असं आहे की कोणाचं काम समाधानकारक आहे किंवा नाही हे बघण्याचं नाही, तर तिने जे आत्महत्या केली आहे त्या आत्महत्या आहे का, का तिचा गोड मृत्यू झालेला आहे, यासंबंधी तिला न्याय मिळणं हे आत्ता मला असं वाटतं महत्त्वाचं आहे. आणि आत्ता गृह खात्यातर्फे खूप व्यवस्थित तपास आणि चालू आहे, पूर्ण तपास यंत्रणा त्याच्यामध्ये आहे, त्यामुळं त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम निश्चितपणे आम्ही करू.
चाकणकरांनी राजीनामा द्यावा अशी मागणी होते. विरोधकांसहित स्वपक्षीय ज्यांचे आहे रुपाली ठोंबरे म्हणतात त्यांनी राजीनामा द्यावा.
मला असं वाटतं की त्यांच्या अंतर्गत प्रश्नासंबंधी मी बोलणं संयुक्तिक नाही आहे. मी बोलणं एक सरकार म्हणून हगवणे प्रकरणामध्ये आणि एक महिला म्हणून निश्चितपणे त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सरकार म्हणून.
महिला म्हणून काय वाटतं ताई तुम्हाला? मॅडम, बैठक झाली.